नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर हा कालचा व्हिडिओ आहे. तर काल होता रविवार, तर मला थोडंसं सकाळ बाहेर जायचं होतं आम्हाला. तर सकाळचं मग गडबडीत पटकन होणारा स्वयंपाक म्हणलं तर मी रात्री दही लावलेलं. उद्या काय करायचं हे सर अगोदर ठरवून ठेवलं तर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला वेळ होत नाही. तर आता मी अगोदर सकाळी सकाळी फरशी वगैरे, माझे बाथरूम वगैरे ते सगळं घासून झालेलं होतं आणि नंतर मी आंघोळ केलेली होती काल. त्यामुळं अगोदरची जी कामं होती ते आवरून घेऊन मग फक्त मला स्वयंपाकाला चालू करायला 9:30 वाजल्या, कारण वरचं आणि खालचं सगळंच झाडून पुसून घ्यायचं म्हटलं तर बराच वेळ जातो. आणि मग परत अर्ध्या तासात म्हणजे 10ला तर जेवायचं असतं आणि आम्हाला 11 वाजता तर बाहेर जायचं होतं. मग पटकन इथं थालीपीठ करायला घेतली. तर लसूण, हिरवी मिरची आणि जिरं, ओवा हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. नंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि यामध्ये आता तुम्हाला हवं असेल तर कांदा वगैरे तुम्ही ॲड करू शकता. आणि कोणत्या भाज्या टाकायच्या असतील तर भोपळ्याचं टाकू शकता, भोपळा किसून किंवा पालक, मेथी जे हव्या किंवा ज्या तुमच्याकडे भाज्या असतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथं मी सगळ्यात जास्त ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि अगदी छोटी वाटी गव्हाचं आणि छोटी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. आता ही पीठं आता भाजणीची घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जशी पीठं आहेत, पण आज मी ज्वारीचीच थालीपीठं करायची होती. त्यामध्ये फक्त गव्हाचं अगदी नावापुरतं आणि डाळीचं टाकलेलं आहे. नंतर यामध्ये मीठ टाकले, हळद टाकलं आणि हे बारीक कट केलेली भरपूर सगळी कोथिंबीर आणि त्याचसोबत हे तयार केलेलं हिरवी मिरची, भरपूर सगळा लसूण घालायचं आणि त्यामध्येच जिरं आणि ओवा बारीक केलेलं होतं. व जिरं पूड वगैरे तुम्हाला टाकायचे असेल तर वरून ॲड करू शकता, पण एवढंच मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे मळून घेतलं. आणि हेच ज्वारीची थालीपीठ करायची झाली तर ना मग ते जास्त वेळ मळून ठेवायचं नाही, नाहीतर जास्त वेळ झालं तर ना ज्वारीचं पीठ असतं ते कसं नंतर इरी गेल्यासारखं होतं. जास्त वेळ राहिलं तर मग ते असं फसकल्यासारखं होऊन जातं, ते थालीपीठ वगैरे येणार नाहीत थापता तुम्हाला. त्यामुळे लगेचच थापून घेतलं. आणि हे दही लावलेलं होतं रात्रीच, तर छान असं लागलेलं होतं. तर आता कसं थालीपीठ केले की फक्त ठेचा किंवा वड्या बनवतो, पण आज गडबड होती त्यामुळे आज मी फक्त थालीपीठ आणि दही आहे एवढंच होतं. तर करत करतच मग लगेचच जेवायला पण दिले. आता हे सगळं मळायला आणि एक 10 मिनटं गेले असतील, मग करायला चालू केलं. तर माझे एक अर्ध्या तासात हे मळून करून आणि करत करत सगळ्यांना जेवायला देऊन पण झालेलं होतं. तर आता हे नाश्ता जेवण सगळंच एकत्र होतं, तर आमच्यात सगळ्यांनाच हे थालीपीठ आवडतात. वेगळं म्हणजे प्रत्येक वेळी थोडेसे वेगवेगळे बदल करून. आता भाजणीचं थालीपीठाची जी भाजणी असते ना ते मला करून ठेवायचे, पण त्यासाठी लागणारं सगळं साहित्य असतं ते थोडंसं आणायचं आहे. तर काय घरामध्ये आहे काय नाही ते आणायचं आहे, कारण एकदा केली तर ना भाजणीची थालीपीठाची भाजणी कशी भरपूर दिवस राहते, ते सगळं आपण भाजून करत असतो त्यामुळं.
तर तीळ मळताना पण मी टाकलेलं होतं आणि वरून पण लावायला घेतलेले आहेत. पांढरे तीळ असतात, काळे तीळसुद्धा मिक्स करू शकता यामध्ये. आणि ज्वारीच्या पिठाचे ना असं थापायलासुद्धा उरकतं. तुम्हाला हवे तसे तुम्ही पातळ, जेवढे पातळ करता येतात तेवढे केलं तर थालीपीठं छान लागतात आणि गरम गरम छान लागतात. त्यामुळे माझं इथं करत करतच जसं भाजल तसं एक एक द्यायचं चालू होतं. त्यामुळं सुरुवातीला एक 5-6 तर अशी म्हणजे टोपल्यात गेलीच नव्हती, नंतर शेवटी राहिलेली तेवढी मग झाली, कारण करत करत सगळीच संगत जेवायला बसलेली त्यामुळं. आणि हे कसं गरम गरम छान वाटतात त्यामुळं. आणि मग पटकन माझं एक 10:30पर्यंत आवरून झालं परत. तर हे सगळं करून घेतल्यानंतर मी पण खाऊन घेतलं आणि नंतर मग भांडी आणि किचन, आता अगोदरची जी भांडी होती चहाची वगैरे, तर भांडी कशीच किती जर घासली तर राहतातच त्यामुळं, आणि वरचेवर घासलेली असतात त्यामुळं हे छोटं जाळ आहे त्यामुळं लगेचच पहिली लावली तर दुसरी त्यामध्ये ठेवायला येतात. तर बाहेर जायचं झाल्यावर म्हणजे ती म्हणजे थोडी ठीकठाक त्यातल्या त्यात साड्या म्हणजे रोजच्या आहेत त्या अशाच असतात की आपण बाहेर जाताना मग मी सकाळीच घालते, परत परत मला साडी चेंज करायचा कंटाळा येतो. त्यामुळे ज्या दिवशी बाहेर जायचं असेल त्यावेळी म्हणजे आपल्या रोजच्या वापरातल्याच पण थोडीशी बरी असावी अशी घालते. परत साडी चेंज करा त्यात मग ते धुवायला पण डबल डबल सगळ्या साड्या, त्यापेक्षा तसं केलेलं मला तर बरं वाटतं. आणि फरशी वगैरे सगळं आधी आवरलेलं होतं त्यामुळं एवढं काय आपल्या खराब होत नाहीत साड्या. जरी काम केलं तरी सगळं थोडंच अंगावर आपल्या उडतं. आता किचन ॲप्रन आहे पण ते कसं आपल्याला सवय नसते त्यामुळं लक्षात घालायचं पण कधी लक्षात येत नाही. नाहीतर काय करते मग साडी थोडीशी ही असेल तर मग ते ॲप्रन घालून मग काम केलं तरी पण मग खराब होत नाही. शक्यतो चपात्या करायच्या झाल्या तरच मग पुढं आपल्या साडी लावते, पीठ लागतं, नाहीतर असं एवढं आज फक्त जेवणात जास्त काही करायचं नसल्यामुळे पटकन आवरलं. तर हिचं पण झालेलं होतं आवरून, केस फक्त बांधायची राहिलेली होती ते नंतर बांधून दिली मी. आणि गॅस फक्त असाच पुसून घेतला आहे. आता भांड्यासाठी जे लिक्विड आहे त्याच हे ना गॅस पण मी पुसून घेतला. आता ज्यावेळी घाई असते त्यावेळी म्हणजे आपल्याला फक्त आवरायचं असतं पटकन. तर एका तासात माझं पूर्ण म्हणजे स्वयंपाक थालीपीठं करून सगळ्यांना जेवायला घालून आणि नंतर किचन भांडी आवरून झालेली होती. आणि मग लगेचच आम्ही 10:45 वाजता तरी घरातून गेलेलो होतो आणि परत पण तिथं लेट झालं त्यामुळे आमचा दिवस काल पूर्ण बाहेरच गेलता.
तर परत जास्त काय मी शूट केलेलं नाही, म्हणजे एवढंच बाहेर जातानाचं, नंतरचं यायला लेट झालं आणि काल त्यामुळे व्हिडिओ टाकायला पण वेळ नव्हता. नंतर आता सकाळचं पुसून घेतलेलं होतं. आता हा थोडा बाजार आहे तो पण भरून ठेवायचा आहे, पण तो नंतर आता आता गडबडच होते मला. पण थोडंसं जेवलेलं किंवा इकडं तिकडं खरकटं सांडतं म्हणून किचन तेवढं परत झाडून घेतलं. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.